Hello friends, grow with स्नेहलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजची शूटिंग ही माझ्या गावाकडची आहे, कारण की आज आहे आमच्या देवीची यात्रा. तर आम्ही मस्त असे नटून थटून असं मस्त चाललो आहोत. तर हे आहे आमच्या गावाकडचं जुनं घर, म्हणजे जिथे माझे सासरे, माझे मिस्टर वगैरे लहानाचे मोठे झाले, हे ते घर आहे. तर तर आता आम्ही मस्तपैकी आवरून वगैरे चाललो आहे, कारण की इथे आमचे आमचे नातेवाईक म्हणजे आमचे घरचे राहतात. तर त्या सगळ्यांना घेऊन मग आम्ही दर्शनासाठी जाणार आहे आमच्या देवीच्या. तर हा टायमिंग झाला होता माझ्या मते सात साडेसात झाले होते. तर लेटच झाला होता, कारण की संध्याकाळचंच मंदिर बघण्यात खूप मजा येते, लाईटिंग वगैरे असते आणि संध्याकाळचं वातावरण खूप छान असतं. तर आम्ही पोचलो मंदिरात. ही अशी मस्त अशी सजा सजावट होती मंदिराची, आतून पण बघा ही अशी दिसते आणि खूप मोठा परिसर आणि आहे. आणि कारण की तुम्हाला गर्दी दिसत आहे तर सांगते मी की गावची जत्रा असल्याकारणानं खूप सारे लोक येतात, म्हणजे आपले नातेवाईक वगैरे मित्रांना बोलवतात आणि जे कोणी म्हणजे गाव सोडून शहरामध्ये गेलेलं आहे नोकरी पाहण्यासाठी तर ते सुद्धा लोक येतात, खास करून गावच्या जत्रेसाठी. आणि हे बघा, ही अशी आमची फॅमिली उभं राहिलेली आहेत आणि मस्त आम्ही लाईनीत उभा राहिलो आणि दर्शनासाठी चाललो आहे. तर ह्या आतला जी मंदिर सजवलं होतं ते तुम्हाला थोडंसं दाखवते, कारण की आतली जास्त शूटिंग मला करता आली नाही, कॅमेरा अलाउड नव्हता. त्याच्यानंतर आम्ही आलो इथे मारुतीच्या मंदिरात, शनी मारुतीच्या मंदिरात. तिथं आम्ही पाया वगैरे पडलो आणि मग परत अजून एक दुसऱ्या मंदिरात गेलो. तर तिथे आहे चौंडेश्वरी मा माताचं मंदिर. तर तिथे आम्ही गेलो, तिथे पाया पडलो आणि त्याच्यानंतर परत म्हणलं चला जाता जाता तुम्हाला थोडंसं आमच्या गावचं ल थोडंसं दाखवते की काय काय दुकानं आले आहेत. तर छोटे छोटे गळ्यातल्याचे, कानातल्याचे असे दोन तीन दुकानं आहे. आमचं गाव जास्त काही मोठं नाही आहे, त्याच्यामुळं छोटे छोटेच दुकानं असतात. तर हार फुलाची दुकानं आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं की जलेबी, फरसाण वगैरे त्याची दुकानं, अशी छोटी मोठी दुकानं होती. तर म्हणलं चला थोडीशी शूटिंग तुमच्याशी दाखवा. तर हे बघा, इथं पापड वगैरे असं. आता गावची जत्रा गावची जत्रा असल्याकारणानं असे छोट्या छोट्या गोष्टी घेऊन लोक विकायला बसतात. तर हे असे आहे थोडासा म्हणजे व्ह्यू तुम्हाला दाखवते, जास्त काय नाही का. आमच्या देवीला म्हणजे नारळ आणि पेढे वाहिले जातात पहिल्या दिवशी, ज्या दिवशी पोळ्याचा स्वयंपाक असतो, नैवेद्य असतो त्या दिवशी. त्या दिवशी देवीची पालखीसुद्धा निघते, ते रा ती रात्री बारा वाजता निघते. तर मग पुढं ती आहेच शूटिंग, ती तुम्ही बघालच. तर आणि थोडंसं अजून पुढं हा आमच्या घराकडे जाण्याचा मार्ग आहे आणि थोडंसं पुढे गेले की आमच्या घराला चिटकूनच असं एक महादेवाचं मंदिर आहे. तर तिथे आम्ही पाया वगैरे पडलो, थोडा वेळ घरी थांबलो, जेवण वगैरे केलं आणि रात्री बारा वाजता बरोबर देवीची पालखी ही मंदिरातून बाहेर निघते. तर बघा तिथे आरती वगैरे झाली आहे, तुम्हाला पालखी दिसतच असेल, लांबून शूटिंग केले मी. आणि पालखी मंदिराला म्हणजे वळसा घालून येते, फेरी वगैरे मारतात मंदिराला आणि तिथून परत मग सगळे लोक आणि पालखी वगैरे बाहेर पडते आणि मग वाजत गाजत पालखीचं आगमन हे होतं मंदिराबाहेर. त्याच्यानंतर ही पालखी पूर्ण गाव फिरते आणि त्याच्यानंतर मग ती मंदिरामध्ये जाते दुसऱ्या दिवशी. तर हे असं मस्तपैकी वाजत गाजत देवीची पालखी ही जी मिरवणूक जी निघाली आहे. तर तुम्ही बघतायच फरसाणा जिलेबीचं दुकान शेजारीच दिसते. तर असे छोटे छोटे स्टॉल असतात आमच्या इथे आणि इथे सुंदर असं वातावरण तयार झालं होतं एकदम मस्त. आणि आणि आमच्या देवीला म्हणजे कसं नारळ आणि पेढ्याचा नैवेद्य असतो पहिल्या दिवशी, त्याच्यामुळे भरपूर पेढे खायला भेटतात आणि तिथे सव्वा किलो पेढे असे वाटतात लोक. आपण जेव्हा म्हणजे लाईनमध्ये उभा असतो देवीच्या दर्शनासाठी तर खूप जण अनोळखी लोकं येतात आणि पेढे वाटून जातात. तर एक किलो दोन किलो आपल्याला जसे हवेत तसे आपण किती पण वाटू शकतो. कोणाकोणाचा नवस असतो तो पूर्ण झाल्यानंतर ते पेढे वाटतात. तर हे बघा, हे असं मस्त असं डॉल्बीच्या तालावरती लोकांनी ठेका धरला होता आणि मस्त असा डान्स वगैरे चालू होता. आणि त्याच्यानंतर हीच पालखी आमच्या दारातून जाते आणि मग तिथे आम्ही दर्शन घेतो. तर पुढे बघा आमच्या म्हणजे पालखी दारातून आली होती आणि आम्ही ते दर्शन वगैरे घेतलं आणि छान असं वा वातावरण झालं होतं, कारण की टायमिंग माझ्या मते एक वाजत आला असेल आणि खूप वेळ डान्स केला होता लोकांनी, त्याच्यामुळं पालखीला थोडा थोडा लेट होत चालला होता, एक दीड वाजत आला होता आणि आम्ही खूप वेळ तिथे थांबलो होतो. त्याच्यानंतर ही आहे दुसऱ्या दिवशीची शूटिंग. माझ्या मुली आणि माझ्या जावेच्या मुली ह्या मस्तपैकी उड्या मारतायत. बघा यात्रा म्हणलं एन्जॉय तर करायला हवंच आणि तर त्या खूप त्यांनी खूप खूप छान असं एन्जॉय केलं. आम्ही पण त्यांना भरपूर ह्याच्यामध्ये बसावलं. गावचं वातावरण कसं असतं हे तर सगळ्यांना माहितीच आहे, एकदम मोकळं आणि निवांत असं. तर ही छोटीशी झलक सनसेटची तुमच्यासाठीच खास तर मी दाखवत आहे, तर तुम्ही बघा. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.